बघा, चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी साडेतीनशे मीटर लांबीची रेल्वे अडीचशे मीटर लांबीचा बोगदा किती सेकंदात पार करेल? प्रश्न सोडवायचा कसा असेल? पर्याय दर्शवले नाहीत लेकरांनो, लक्ष द्या. सोडवण्यासाठीचं सूत्र असं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाचशे अठरा गुणिला का घ्यावेत या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर ह्या भागामध्ये अंतर म्हणजे लांबी, हे काही समानार्थी शब्द पाठ करा. अंतर ह्या भागामध्ये ही तीनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे म्हणजे रेल्वेची लांबी प्लस हा जो इथं बोगदा दर्शवला अडीचशे मीटर लांबीचा हा बोगदा, बोगदा आणि रेल्वे ह्या दोन लांब्या अधिक स्वरूपात अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करा. हा बोगदा ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल, वेळ काढायचा आणि या रेल्वेचा वेग चोपन्न किलोमीटर प्रति तास याला पाचशे अठरा न गुणायचं म्हणजे हा भाग अठरा त्रि चोपन्न सर, ही बेरीज साडेतीनशे चारशे दोनशे सहाशे. वेळ हा शब्द असाच, इथं तीन उरतात इथं पाच, म्हणजे सहाशे बराबर वेळ गुणिला हा गुणाकार पंधरा. आता सहाशे कड येतानी पंधरा भागीला स्वरूपात का मांडतात त्या संबंधीचं विवेचन संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येतानी भागीला स्वरूपात मांडावी लागते, लक्ष द्या. जर एखाद्या पदासोबत ती गुणिला असेल म्हणून आता पंधरा चूक साठ त्यावर उरलेलं शून्य हे उत्तर सेकंदामध्ये चाळीस सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अडीचशे मीटर लांबीचा बोगदा, अडीचशे मीटर लांबीचा बोगदा रेल्वे रेल्वे चाळीस सेकंदात ओलांडेल, पार करेल. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.